ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. पुण्यात अल्पसंख्याक समाजाच्या नेतृत्वाचा शिवसेनेत प्रवेश. अश्फाक मोमीन यांना पुणे शहर प्रमुख पदाची जबाबदारी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Pune शहरातील अल्पसंख्याक समाजाचे नेते तथा दिग्विजय प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष मोमीन यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे शिवसेना भवन येथे पार पडला. यावेळी शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष रईस खान यांच्या पुढाकाराने अशफाक मोमीन यांच्यावर शिवसेना अल्पसंख्याक शहर प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. नियुक्तीपत्र अजय भोसले यांच्या हस्ते मोमीन यांना देण्यात आले. अशफाक मोमीन यांनी गेल्या अनेक वर्षापासून पर्वती मतदारसंघामध्ये गोरगरीब, कष्टकरी तसेच अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम केले आहे. काम करत असताना पार्वती विधानसभा मतदारसंघातून 2024ची निवडणूक लढवली होती. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे पुण्यातील शिवसेनेची ताकद अधिक वाढेल आणि येणाऱ्या पुणे महानगरपालिकेत येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशफाकभाई मोमीन यांचा खूप मोठा मोलाचा वाटा असेल, असा विश्वास उपस्थित सर्व पदाधिकारी यांनी व्यक्त केला व त्यांचे पुढील वाटचालीस अभिनंदन केले. कार्यक्रमात पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, जिल्हा बांधकाम कामगार सेना प्रमुख संतोष राजपूत, उपजिल्हा प्रमुख मनोज खुडे, हवेली तालुका प्रमुख रोहन शिंदे, सचिव गुरुनाथ सुतार यांच्यासह शेकडो शिवसैनिक व महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहसंपर्क प्रमुख अजय भोसले म्हणाले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांच्या न्यायासाठी व शेतकरी, कष्टकरी यांच्यासाठी सतत झटत आहे. सर्वांनी शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी पुढाकार घ्यावा, तसे आवाहन रजपूत यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी वैद्यकीय कक्ष प्रमुख अजय सपकाळ यांनी सर्वांचे आभार मानले. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.